श्री स्वामी समर्थ. नवरात्र सुरू आहे. नवरात्रीमध्ये सप्तशृंगी देवीची कथा थोडा वेळ काढून सगळ्या इच्छा पूर्ण होतील, जरूर ऐका. अखंड कृपा आशीर्वाद मिळेल. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. नांदूर गावातील एक महिला सप्तशृंगी मातेची खूप मोठी भक्त होती. मनापासून नित्यनियमाने ती देवीची भक्ती करत असे. सकाळी उठल्यापासून झोपेपर्यंत कुठलाही काम करताना ती देवीचे नामस्मरण करत असे. त्या महिलेच्या लग्नाला 4-5 वर्ष उलटून गेली होती. 4-5 वर्ष होऊनही घरामध्ये अजून पाळणा हलला होता. त्यामुळे ती जरा संसारामध्ये दुःखी होती. पण सप्तशृंगी मातेवर तिचा पूर्ण विश्वास होता, म्हणूनच ती रोज न चुकता मातेच्या दर्शनाला जात असे. एकदा ती अशीच मातेच्या दर्शनाला गेली आणि तिच्या पायावर नतमस्तक झाली आणि ती मातेला म्हणाली, ही माते, तू सर्वांचे नवसाला पावते, सर्वांच्या मनोकामना तू पूर्ण करते, पण माझ्या हाकेला तू कधी उभी राहणार? मला बाळ नाही, त्यामुळे मी संसारात दुःखी आहे. माझं दुःख तू कधी अर्जामीन तुला नवस करते की जेव्हा मला बाळ होईल त्यावेळेला मी बैलगाडी घेऊन बाळाला तुझ्या दर्शनाला घेऊन येईल. माझ्या बाळाला तुझ्या पायाशी ठेवेन आणि अशीच कड्यावरून बैलगाडी उतरून खाली निघून जाईन. त्यावेळी गडावर जाण्यासाठी कुठलाही रस्ता नव्हता. भाविक श्रद्धेने पायवाटेने मातेच्या दर्शनाला जात असे. अतिशय उंच आणि शीतकड्यावरून बैलगाडीवरून खाली जाणे अवघड तर होतं, पण ते तेवढाच अशक्य होतं. पण तिने मोठे विश्वासाने बाळासाठी देवीजवळ हा नवस बोलला आणि ती तिच्या घरी निघून गेली. एका वर्षानंतर तिच्या घरी एका सुंदर तेजस्वी गोंडस बाळाने जन्म घेतला. तेव्हा तिला मातेला केलेल्या नवसाची आठवण झाली. त्याप्रमाणे नवस पूर्ण करण्यासाठी तीन तिच्या पत्नीला बैलगाडी तयार करण्यासाठी सांगितले. नवे उमद्या बाळाचे 2 खिल्लारी बैलगाडीला जुंपण्यात आले. ती तिचा नवरा, तिचे 15 दिवसाचे बाळ आणि घरातील एक गडी घेऊन मातेच्या दर्शनासाठी बैलगाडीने गडावर निघाली. खिलारी बैल जोडलेली बैलगाडी गडावर पोहोचली. सर्वांनी मातेचे दर्शन घेतले. महिलेने बोलल्याप्रमाणे बाळाला मातेच्या चरणावर ठेवले. त्यानंतर परतीच्या प्रवासाला निघताना ती पतीला म्हणाली, मी मातेला नवस बोलला होता की बाळासकट मी या गडावरून बैलगाडीने खाली उतरेन. तिचे हे बोलणे ऐकून पती घाबरला, संतापला आणि तो पत्नीला म्हणाला, ए बाई, तुझं डोकं तर ठिकाणावर आहे ना?
या असल्या गोष्टीवर माझा अजिबात विश्वास नाही. मी माझा जीव धोक्यात घालणार नाही. तुला जे करायचं आहे ते तू कर. मी या गाडीत अजिबात बसणार नाही. पतीच्या बोलण्याने ती महिला अजिबात डगमगली नाही. तिचा मातेवर अफाट विश्वास होता. तिची मातेवर अफाट अशी श्रद्धा होती. तिला माहीत होतं की जन्माला घालणारी ही तीच आई आहे आणि जीव घेणारी ही तीच आहे. मग कसली भीती? त्यामुळे ती न डगमगता बाळाला घेऊन गाडीत बसली. सोबत असणाऱ्या गड्याला ती म्हणाली, तू घाबरू नकोस, देवी माता आपल्यासोबत आहे, तिच्यावर विश्वास ठेव. त्या गड्यानेही महिलेच्या विश्वासावर विश्वास ठेवला. त्यालाही देवीवर श्रद्धा होती. महिलेने डोळे बंद केले आणि मनात सप्तशृंगी मातेचा धावा करायला सुरुवात केली. ती सप्तशृंगी मातेचे नामस्मरण करत होती. सोबत असणाऱ्या गड्याला तिने सांगितले, घे देवीचे नाव आणि दे गाडी झोपून. आणि काय आश्चर्य, जेव्हा गडावरून ती गाडी खाली आली तेव्हा सर्वजण सुखरूप होते. गाडीला आणि बैलाला काही झाले नाही. झालेला हा चमत्कार पाहून शीतकड्याला सतीचा कडा असं नाव देण्यात आले. आजही तिथे पुरावा म्हणून गाडीच्या चाकाचे व्रण दिसतात. खरंच सप्तशृंगी मातेचा महिमा अगाध आहे, अपार आहे. देवावर पूर्ण श्रद्धा असेल तर कुठल्याही कुठल्या रूपात तुमच्या हाकेला धावून येईल. मुळात आपल्या भक्तीवर विश्वास असायला हवा. भक्तीमधील शक्ती दाखवणाऱ्या या कथेला मनापासून लाईक करा आणि कमेंटमध्ये सप्तशृंगी माता नामाचा जयघोष करा. धन्यवाद.